आज सोमवार आहे आणि सोमवारी छान बेलपानाची रांगोळी काढलेली. आजचा ब्लॉग तुमच्याबरोबर शेअर करते. स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. क्रिएटिव्ह सुवर्णा या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे सोमवार आणि काल झाली रामनवमी. तर इथे छान देवाची पूजा मी केलेली आहे, फक्त दिवा वगैरे लावलेला आहे सुंदर असा. आणि आता सकाळी ब्लॉग बनवणार होती पण नाही बनवला. आता मी बनवले एक केक, दुसरा केक बनवणार आहे तो तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि ह्या केकचं डेकोरेशन म्हणजे जे करेल ते बहुतेक बार्बीचं करायचं आहे, तर बघूया. आता वाजलेले आहेत किती, आता आम्ही बाहेर चाललो, बाजारात चाललो आहे. बाजारातनं आल्यावर मी त्याला डेकोरेशन करणार आहे. आज जितकी शक्य होईल तितकी, उद्या जितकी शक्य होईल तितकी, आणि ह्याच ब्लॉगमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. उद्या आहे आमच्या तक्ष्मीचा वाढदिवस. तक्ष्मी म्हणजे कोण? माझ्या बहिणीची, छोट्या बहिणीची छोटी मुलगी, 2 नंबर मुलगी म्हणजे छोटी. तर तिचा उद्या वाढदिवस आहे, तर त्यासाठी मी केक बनवते. तर 2 केक बनवते, एक फालुदा आणि एक बार्बीचा चॉकलेट केक. तर तुम्हाला दाखवते आता कसा केक तयार झालेला आहे. इथे आपले स्वामी, चला स्टार्ट केलं आहे ब्लॉग. तर हे बघा, वा शिजलं आहे का बघूया आपण. हा चॉकलेट केक बनवते 1 kgचा. तर केक चेक केला मी, झालेला आहे, रेडी झाला. 2-3 ठिकाणी केक झालेला आहे. प्रीमिक्सपासून मी नंतर बनवते. आता गॅस बंद करते. हा केक तयार झालेला आहे, काढते. तर आत्ताच बाजारातनं आली आहे मी आणि जेवण वगैरे केलं पहिले आणि त्यानंतर केक बनवायला आता घेतलं. मी शूट नाही केलं जास्त, काही आणलं नाही बाजारातनं. मी लगेच जाऊन लगेच आलो, कारण काय आहे लेट आले जरा आम्हाला घ्यायला, त्यामुळे मग उशीर झाला. आणि अजून काय काय घ्यायचं होतं बाजारात, पण आम्ही पुढे गेलोच नाही, त्यामुळे मी शूट नाही केलं. असं आहे. आणि आता मी काय काय आणले, थोडंच आणले, काय जास्त आणले नाही, तुम्हाला दाखवते. तर जे काय आणले थोडक्यात ते तुम्हाला दाखवते. तर हे काही थोडंफार सामान घेतलेलं मी. ह्या सुक्या गुलाबाच्या पाकळ्या आहेत त्या, आणि हे डेकोरेशन करण्यासाठी बटरफ्लाय घेतलेलं. त्याचबरोबर ही डॉल घेतलेली, डॉल थीमचं म्हणजे बार्बीचं केक होतं, त्यामुळे डॉल लागणार होती, तर ती घेतलेली एक. त्याचबरोबर प्रीमिक्स घेतले. हे प्रीमिक्सपासून इझी एकदम सिम्पल आपण केक कसा तयार करू शकतो हे तुम्हाला दाखवते. तर इथे सगळ्यात अगोदर केक बनवण्याच्या अगोदर ना एक टोप असतं ज्यामध्ये आपला भांडा राहील केकचा, तेवढं मोठं टोप झाकण एकदम पॅक बसेल असं गॅसवर, मीडियम गॅसवर गरम करत ठेवायचं. त्यानंतर एक टीन घ्यायचं, त्याला बटर लावून मग त्याच्यावर मैदा स्प्रेड करायचा आणि पूर्ण मैदा आपण झटकून काढून टाकायचा हा.
त्यानंतर आता मी केक बनवायला सुरुवात करते. इथे प्रीमिक्स घेतलेला आहे, 200 ग्रॅम प्रीमिक्स आहे. त्यासाठी एक चमचाभर तेल लागेल आणि एक छोटी वाटी, म्हणजे खूप मोठी नाही, छोटी वाटी पाणी लागेल. पाणी तुम्ही थोडं थोडं करून घाला. इथे माझा अंदाज हा नेहमीचा फिक्स आहे, त्यामुळे मी डायरेक्ट पाणी घातलेलं आहे. तुम्ही थोडं थोडं करून आपल्याला छान असं डोशाचं बॅटर असतं तिथपर्यंत पातळ करायचं आहे. खूप पातळ नाही आणि खूप घट्टसुद्धा नाही. सगळ्या गुठळ्या मोडल्या पाहिजे असं त्याला पूर्ण विस्करने मिक्स करायचं आणि छान असं बॅटर तयार झालं का त्याच्यामध्ये लास्टला आपल्याला तेल घालायचं आहे. एक चमचाभर तेल बस असतं. तेल घालून झाल्यावर मिक्स करायचं आणि त्यानंतर त्याच्यात आपण इसेन्स घातले. इथे मी व्हॅनिला इसेन्स घातले. फालुदा केक बनवते म्हणून तुम्ही जो कोणता फ्लेवरचा केक बनवता तो इसेन्स घालू शकता. तर सगळं मिक्स करून झाल्यावर मी ते पूर्ण बॅटर आहे ते छान असं टीनमध्ये ओतून घेते. त्यानंतर 5-6 वेळा आपल्याला हा टीन टॅप करायचा आहे एखादा कपडा अंथरून त्याच्यावर, म्हणजे ते छान व्यवस्थित सेट होतं आणि त्याच्यामध्ये बबल्स असतील ते निघून जातात, एअर बबल्स. त्यानंतर आपला टोप छान गरम झालेला आहे, त्यामध्ये हा टीन ठेवायचा आणि मीडियम गॅसवर आपल्याला 10 मिनटं, त्याच्यानंतर एकदम लो गॅसवर ते 10 मिनटं हा केक बेक करून घ्यायचा आहे. जास्त वेळ लागत नाही, इझी आपण प्रीमिक्सपासून एकदम सोप्या पद्धतीने केक बनवू शकतो. केक बेक होतोय तोपर्यंत आपण बघूया व्हिपक्रीम कशी तयार करायची ते. इथे मी व्हिपक्रीम घेतलेली आहे, कोणत्याही कंपनीची घ्यायची, मी ट्रोपोलाईटची घेतलेली आहे. फक्त प्रीमियम क्वालिटी, त्याच्यावर प्रीमियम नाव पाहिजे, प्रीमियम क्वालिटीची घ्यायची म्हणजे ती व्हिपक्रीम चांगली असते. आता व्हिपक्रीम घरी आणली का ती बर्फाच्या सेक्शनमध्येच ठेवायची फ्रीजमध्ये, आणि आपल्याला जेव्हा बनवायची असेल तेव्हा तिला नॉर्मल फ्रीजमध्ये ठेवून द्यायची 2-3 तास, आणि ती थोडीशी अशी पातळ झाली का तिची व्हिपक्रीम करायला घ्यायची. एकदम कडक बर्फ असेल तेव्हा तिला आपण बाहेर काढून ठेवायची आणि थोडीशी नॉर्मल पातळ झाली का ती व्हिपक्रीम आपण करायला घ्यायची. फक्त एकच लक्षात ठेवायचं का व्हिपक्रीम थंड पाहिजे, साधी नाही पाहिजे, नाही तर व्हिपक्रीम तयार होणार नाही. तिला थोडासा थंडावा लागतोच. तिच्या आपण बर्फ, बरेच लोक बर्फ घेऊन करतात, पण बर्फ घेऊन करायची गरज नाही. म्हणजे एका भांड्यामध्ये बर्फ घेतात, त्यावर व्हिपक्रीमचा भांडा ठेवतात, असं करायची गरज नाही. फक्त व्हिपक्रीम थंड असेल बस. आणि व्हिपक्रीम तयार करताना बीटर मशीन थोडी लोवर ठेवायची, त्यानंतर फास्ट मोडवर पटकन आपण तिला व्हिपक्रीम करू शकतो. साधारण 2 ते 3 मिनिटात आपली क्रीम तयार होते, जास्त वेळ लागत नाही. तर आपली सॉफ्टसारखी अशी क्रीम तयार होते. खूप जास्त वेळ बीटर मशीन चालवायची नाही, नाहीतर क्रीम जाडसर अशी खूप थिक अशी तयार होते आणि ती केकला व्यवस्थित लागतसुद्धा नाही. थोडीशी सॉफ्टच ठेवायची. क्रीम तयार झाल्या झाल्या लगेच फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. क्रीम मी फ्रीजमध्ये ठेवले आणि इथे आता तुम्हाला आता हा साधा टीनमध्ये तयार केलेला गोल केक आहे, त्यापासून आपण बार्बीचं जे डोम केक असतो तो कसा तयार करायचा हे तुम्हाला दाखवते. तर हा केक साधा आहे, नॉर्मल. याला आता आपल्याला शेप द्यायचा आहे. बार्बीचा जो ड्रेस असतो त्याचा. तर तो कसा द्यायचा ते दाखवते. आपण केक आपला शिजतोय, व्हिपक्रीम तयार झालेली आहे, फ्रीजमध्ये ठेवले आणि ह्या केकला तयार करायला घेते. बार्बी केक चॉकलेटचा आहे. तर या केकची माहिती तुम्हाला पाहिजे असेल, काय काय साहित्य वापरलं वगैरे, तर कमेंट्स करून सांगा आणि या व्हिडिओला लाईकसुद्धा करा. आणि अजून इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, चॅनेलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. छान छान ब्लॉग तुम्हाला माझ्या चॅनेलवर बघायला मिळतील. आपण या चॉकलेट केकचे 3 लेअर कट केलेले आहेत. हा केक कसा बनवायचा तर तुम्ही प्रीमिक्स आता केक बघितला तसंच तुम्ही प्रीमिक्स आणून हा केक बनवू शकता. सेम इझिली तयार होतो. चॉकलेट प्रीमिक्स त्यासाठी वापरायला लागतो. आपण अगोदर वापरला तो व्हॅनिला प्रीमिक्स होता. आता मी काय केलं, एक डिश घेतली आहे आणि डिशचा आकार दिला आहे आणि त्या आकाराने जे आपण लेयर्स कट केलेले ते कट करून घेतल्यात. तोपर्यंत मला आठवलं का आपला केक तयार झाला असेल म्हणून मी इथे चेक केलं तर केक तुम्ही बघू शकता फुलून छान डब्बल झालेला आहे आणि नाईफ घातल्यावर तीसुद्धा क्लीन निघते, म्हणजे आपला इथे केक तयार झालेला आहे. आता मी इथे एक काम करते का हा केक ह्या टोपामध्ये असंच थोडासा हीटमध्ये ठेवते, तोपर्यंत तुम्हाला बार्बी केक दाखवते. केकचे तर सगळे लेअर कट करून घेतले. आता इथे हा गनाश आहे. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं का तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर जरूर तुम्ही सांगा. मी आज तुमच्याबरोबर फक्त फालुदा केकची रेसिपी शेअर करते. आणि गोल टीनमध्ये आपण बार्बी केकचं जो शेप आहे तो कसा देऊ शकतो हे शेअर करते. तर चॉकलेटचं कोणतीही रेसिपी शेअर करत नाही. इथे काय झालेलं,
मुच्छे हो तो श्रियाल जैसी हो. श्रियाल इकडे बा, इकडे बा, मुच्छे बा, तोंड बघा. गनाश खाल्ले त्यांनी. केकचे पीस कट केलेले ना आता, त्याच्याबरोबर त्याला थोडंसं त्याच्यावर गनाश घातलं आणि त्याला खायला दिलं, कारण का तो ना मला त्रास देतो आणि रडतो त्यामुळे. तर त्याला असं पूर्ण आता त्याने, मी त्याला बोलली ना, त्याने वरनं चाटलं, अक्षरशः हसायला येत होतं, असं झालेलं त्याचा अवतार. आणि तो आता कंटाळले. मी गनाश फ्रीजमध्ये ठेवले थंड करायला, कारण का गरम आहे आणि गरम यूज करू शकत नाही. क्रीम मेल्ट होईल, क्रीम खराब होईल, बेसिक मेल्ट नाही होणार तर खराब होईल, मेल्टसुद्धा होईल आणि खराबसुद्धा होईल. आणि मग ते आपण एकावर एक लेअर देणार होत ना, ते व्यवस्थित बसणार नाही. तर त्यामुळे मग मी थोडा वेळ ठेवते आणि जेवढं थंड असेल, वातावरणसुद्धा थंड असेल आणि सगळं साहित्य थंड असेल तेवढा केक छान होतो.
गनाश छान गार झालेलं फ्रीजमध्ये ठेवलेलं त्याला. आणि आता आपण जो केक चॉकलेट केक आहे तो बार्बी शेपमध्ये कसा करायचा ते बघा. तर इथे ही केकची स्लाइस घेतलेली आहे जी आपण कट करून घेतली आहे डिशच्या आकाराची. त्याच्यावर मी इथे सोक करते. सोक करण्यासाठी शुगर सिरप वापरतात, पण आपण चॉकलेट केक करतो तेव्हा दुधाचं सिरप वापरलं ना, दूध आणि गनाशचं का एकदम केक म्हणजे खूप टेस्टी लागतं. त्यानंतर त्याच्यावर गनाश घातलेला आहे, छान स्प्रेड करून घ्यायचं, सोकसुद्धा छान करायचं. गरमीचे दिवस आहेत, थोडंसं जास्त
सोक केलं ना, जास्त घातलं आपण दूध तर ते अजून छान होतं. आणि थंडीमध्ये पावसामध्ये थोडंसं कमी सोक करण्यासाठी वापरणारं लिक्विड कमी वापरायचं. त्यानंतर आता इकडे क्रीम आहे ती स्प्रेड करून घेते मी पूर्ण केकला. आणि त्यानंतर आता आपण दुसरी लेअर घालणार आहोत. सेम प्रोसेस, सेम आपण तसंच करायचं का सोक करण्यासाठी दूध वापरलेलं आहे तो, त्यानंतर चॉकलेटचं गनाश आणि त्याच्यावर क्रीम. तर अशा प्रकारे आपल्या तिन्ही लेअर देऊन झालेले आहेत. आता तिसऱ्या लेअरवर क्रीम लावली का इथे आपण जे केकचे आपले तुकडे उरलेले आहेत ते थोड्याशा छोट्या सर्कलमध्ये, म्हणजे खाली जो आपला केक बेस आहे त्याचा थोडा मोठा सर्कल आहे त्यापेक्षा छोटा सर्कल करायचा आणि सेम प्रोसेस फॉलो करायची. तुकडे तुकडे आपण व्यवस्थित अशा राऊंडमध्ये लावायचे आणि त्याच्यावर क्रीम लावून पुन्हा त्याच्यावर आपल्याला सेम त्याच्यापेक्षा छोटा सर्कल तयार करायचा केक स्लाइसचा आणि पुन्हा तीच प्रोसेस आहे ती रिपीट करायची, एवढंच. तर आता आपला हा शेप येत चाललेला आहे. इथे तुम्हाला जर तुम्ही जो शेप तयार करता तो तुम्हाला जास्त जाड वाटत असेल तर तुम्ही अशा प्रकारे क्रीम लावून फक्त फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. छान त्याला सेट झाल्यावर मग त्याला थोडंसं वरनं कट करून घ्यायचं. नाईफ पण धारदार पाहिजे म्हणजे पटापट कट होतं. आणि मग आता केल्या केल्या कट करायला जायचं नाही, तर पूर्ण तयार झाल्यावर. आता माझं तर व्यवस्थित झालेला तुम्ही बघू शकता. आता त्याला पूर्ण साईडने मी क्रीम लावून घेते. अशा प्रकारे आपण एक दिवस अगोदर तयार करून ठेवलं ना केक, तर तो केक खायला खूप टेस्टी लागतो. जितका फ्रेश केक टेस्टी लागत नाही तितका एक दिवस अगोदर तयार केलेला चॉकलेट केक अप्रतिम लागतो आणि तो तेव्हा मुरतो. आणि कोणताही केक फ्रेश जितका चांगला लागत नाही तितका एक दिवस अगोदर मुरलेला छान लागतो. तुम्ही बघू शकता छान असा डोम तयार झालेला आहे. आता याच्यावर ड्रेस डिझाईन कशी करायची ती थोड्या वेळात बघूया. त्या अगोदर आपला जो फालुदा केक आहे तो कसा तयार करायचा हे बघूया. इथे टीन मी बाहेर काढून ठेवलेलं तर खूप गरम होतं, त्यामुळे मी तो केक आता बाहेर काढून थोडा वेळ थंड करण्यासाठी त्याला ठेवून देते. तोपर्यंत आपण फालुद्याचं जे फिलिंग आहे ते कसं तयार करायचं ते बघूया. इथे मी एक पेला भरून दूध घेतलेला आहे आणि तो छान आटवून अर्ध्या पेल्यापेक्षा थोडंसं जास्त म्हणजे बराचसा आटवायचा आपल्याला आणि थोडंसं घट्टसर दाटसर व्हायला पाहिजे तिथपर्यंत शिजत ठेवायचं. दाट झालं का आपल्याला त्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. इथे मी साधारण अर्धा तास तरी त्याला फ्रीजमध्ये ठेवलेलं, कारण का पूर्ण थंड व्हायला पाहिजे. आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये फालुदा सिरम, इथे मी रोज फालुदा सिरम वापरले, तो घालायचा. तर तो तुम्ही टेस्टच्या म्हणजे गोड खूप असतो त्यामुळे त्याची टेस्ट करून तुम्ही घाला. तुम्हाला जास्त गोड नसेल लागत तर त्या पद्धतीने तुम्ही कमी जास्त ते घालू शकता. फालुदा फिलिंग घातलं का इथे आपल्याला ना फालुदाच्या शेवया केक शॉपमध्ये जिथे सामान घेतो तिथे मिळतात, केकसाठी लागणाऱ्या फालुदा शेवया त्या उकडून यूज करायच्या असतात. त्याचबरोबर टुटी फुटी वगैरे जे आपल्याला आवडतं ते आपण यूज करू शकतो. इथे माझ्याकडे काही नव्हतं, त्यामुळे मी आणलंसुद्धा नाही, कारण का थोडं एक अर्धा किलोच्या केकसाठी लागणार होतं, परत बाकी तसंच पडून राहणार म्हणून मी आणलं नाही. तर जे होतं म्हणजे माझ्याकडे आता फालुदाचं सिरप होतं आणि दुधाचा वापर केलेला आहे, त्याचबरोबर मी त्याच्यामध्ये काजू घालते एवढंच. पण फालुदा केक अप्रतिम झालेला आणि तो सगळा जो झालेला ना तो कशामुळे झालेला तर आपल्या ह्या रोज फालुदा जे सिरप आहे त्याच्यामुळे. तर मेन म्हणजे रोज फालुदा सिरप, त्यापासून तुम्ही मस्त केक तयार करू शकता. आणि अशा प्रकारे भरपूर सारे सिरप मिळतात, आपण यूज करून त्याचा पासून वेगवेगळ्या फ्रूट्सचे किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे केक बनवू शकतो. आता इथे पण आपण चॉकलेट केकला जे केलं तेच करतोय. इथे मी फालुदा फिलिंग जी तयार केलेली दुधाची ती घातलेली आहे छान स्प्रेड करून. याच्यामध्ये दुधामध्ये साखर घातलेली नाही, कारण का जे फालुदा सिरप आहे ते खूप गोड असतं, त्यामुळे आपल्याला साखरेचा वापर करायचा नाही. तर ते घातले, छान सोक करून घेतले, त्याच्यावर आपली क्रीम घातले आणि इथे क्रीमवर मी अजून थोडासा फालुदा सिरम घालते, कारण का त्याच्याने टेस्ट अजून वाढते म्हणून. तर क्रीमला पण ती टेस्ट येते. तर इथे कंजूसी करू नका, थोडीशी जे फालुदा फिलिंग आहे ते क्रीमलासुद्धा वापरा. फक्त एवढंच का खूप गोड नाही व्हायला पाहिजे, ह्याच्याकडे सुद्धा लक्ष द्या. आता लास्ट लेअरला मी केकच्याच वर फालुदा सिरम घातलेला आहे आणि त्याच्यावर क्रीम घालते, कारण का वरनं आपल्याला वेगळी डेकोरेशन करायची आहे. तर छान आता कोट करून घेते क्रीमचं पूर्ण केकला. आणि अशा प्रकारे हे मी रात्री करून फ्रीजमध्ये केक ठेवलेले, म्हणजे दुसऱ्या दिवशी त्याच्यावर डेकोरेशन करायची आहे. तर छान असे भरपूर वेळ त्यांना थंड होण्यासाठी मिळालं आणि मलासुद्धा वेळ मिळाला.
तर दोन्हीही केक तयार झालेले आहेत, फ्रीजमध्ये ठेवले. श्रियाल रडतोय आणि मी हा ब्लॉग उद्या कंटिन्यू करते, कारण का त्याच्यावर डेकोरेशन करायची आहे. आत्ता वाजलेले आहेत, तुम्हाला खरं वाटेल का खोटं वाटेल माहीत नाही, दिसणार नाही इकडनं. बरोबर 12 वाजले, त्यांचा यायचा टाईम झालेला आहे. बरोबर 12 वाजलेले आहेत आणि श्रियाल रडतोय. मी चेंज करते आणि उद्या पूर्ण डेकोरेशन करूया. आतासुद्धा झाली असती, पण मला केकच बनवायचं एकच काम नव्हतं. घरातली भरपूर सारी कामं, भांडी आणि केक बनवलं ना का भरपूर भांडी निघतात. सगळं क्लिनिंग केलं, आता झोपायचं आहे. तर त्या अगोदर सगळ्या लाद्या वगैरे पुन्हा क्लीन केल्या, कारण का आमच्याकडे श्रियाल आहे आणि तो खूप सारं सगळं पाडत असतो. सगळं सगळं काय खायला दिलं का ते सगळ्या घरभर होत असतं. तर बघा रडतोय. तर उद्या भेटते मी.
थोडा वेळ तरी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल केक, आणि लगेच तुम्ही डेकोरेशन करायला घेत असाल तरी चालेल, पण थोडा फ्रीजमध्ये ठेवायचा केक, त्याला थंड होऊ द्यायचा. आता इथे मी पायपिंग बॅग घेतली आहे, त्यामध्ये रोजची नोझल घातलेली आहे आणि त्यामध्ये मी एका साईडने एका कोपऱ्यातनं बरोबर रेड जेल कलर घातलेला आहे. तर जी नोझल आहे ना त्याची जाडी साईज आहे, ही रोज पेटल्स काढायची नोझल आहे आणि त्याची जाडी साईज असते ना, जाडा भाग असतो, तिथनं मी कलर घातलेला आहे आणि तो त्याच साईडनी लावून घेते, कारण का आपल्याला डेकोरेशन तशी करायची आहे, तुम्हाला दिसेलच. आणि त्यामध्ये आपली क्रीम तयार होती कालची, ती व्हाईट कलरची क्रीम फक्त घालून दिलेली आहे आणि त्यापासून कशी डिझाईन तयार होईल हे बघा. तर आपली ही रोज पेटल्सची नोझल आहे ती अशा प्रकारे फिरवायची, म्हणजे तुम्ही बघू शकता कशी डिझाईन तयार होते आणि कसे कलर्स आपल्याला मिळतात. तर आता इथे मी केक काढलेला आहे बाहेर फ्रीजमधनं आणि आपण केक डिशवर बनवलेला, त्याला आपल्याला बेसवर घ्यायचे आहे. त्यासाठी पॅलेट नाईफ आणि पॅलेटच्या मदतीने आपण केक अशा प्रकारे काढून घ्यायचा आणि मग त्याला बेसवर जिथे पाहिजे त्या ठिकाणी व्यवस्थित ठेवून द्यायचा.
तर अशा प्रकारे आपण एका साईडनी दुसऱ्या साईडला केक इझिली उचलू शकतो, फक्त त्याला थोडंसं नाजूक हँडल करायला लागतं. आता डिझाईन करायला घेते, तर डिझाईन बघू शकता मी असे लेअरवालं ड्रेस तयार करते. तर अशा प्रकारे इझी आपण त्याला अशी डिझाईन करू शकतो. तुम्हाला कोणत्याही प्रकारचं म्हणजे जे तुम्हाला जमेल, जसं शक्य वाटेल तसं करू शकता. इथे तुम्ही स्टार नोझल वापरून छान अशा चकल्यांसारखं पण करू शकता. गुलाबाची फुलं छान दिसतात ती. पुढे तुम्हाला मी दुसरा केक दाखवते, फालुदा, त्याला डिझाईन केलेली आहे तशी सेम तुम्ही करू शकता ह्या ड्रेसवर सुद्धा, किंवा अशा प्रकारे लेअरसुद्धा देऊ शकता. तर जसं आपल्याला वाटेल आवडेल तसं करू शकता. हे सुद्धा छान वाटत होतं. हे ना मला थोडंसं तिच्या ड्रेसला मॅचिंग करायचं होतं. तिचा व्हाईट आणि रेड कलरच्या असा ड्रेस होता, तर त्याला मॅचिंग वाटण्यासाठी मी असं केलेलं. तुम्हाला आवडेल तुम्ही एकाच कलरची क्रीम तयार करून डिझाईन करू शकता, काही हरकत नाही आहे. आणि जसं आपल्या हाताला वळण असेल, जसं येत असेल तसं करायचं. खूप सुंदरच दिसते समरनो बार्बी, सुंदरच दिसते तिचा ड्रेस कसाही असो. तर अशा प्रकारे मी रोज पेटलची नोझल वापरून छान असा लेअरवाला बार्बी केक तयार केलेला आहे, बार्बीचा ड्रेस तयार केलेला आहे. आणि समोर मी छोटे छोटे व्हाईट कलरचे रोज म्हणजेच छोटी स्टार नोझल वापरलेली आहे. आपल्याला पुढे जेव्हा आपण डिझाईन करतो ना तेव्हा छोटी नोझल वापरायला लागते, कारण का आपण बार्बीच्या पूर्ण शरीरावर डिझाईन करणार असं तर नाजूक नाजूक डिझाईन लागते, त्यामुळे छोटं नोझल जो असेल त्याचा वापर करायचा. इथे व्हाईट क्रीम घेतलेली आहे, ती राऊंड राऊंड शेपमध्ये मी डिझाईन करते. तिच्या पूर्ण अंगावर अशा प्रकारे क्रीमने ड्रेस काढून घ्यायचा. एकदम इझी आहे, डॉट डॉट देऊन काढू शकतो आपण आणि जसा पाहिजे तसा त्या ड्रेसला आकार देऊ शकतो. आता जिथे कुठे वाटत असेल का इथे गॅप वाटते तिथे अशा प्रकारे डॉट देऊन ती गॅप भरू शकतो आणि हा सिम्पल इझी बार्बी ड्रेस तयार झालेला आहे. त्यानंतर आता दुसरा जो आपला फालुदा केक आहे तो करायला घेतलेला, त्यासाठी मी इथे थोडासा रेड कलर घातले, लाईट रेड कलरची डिझाईन द्यायची होती, त्यामुळे इथे श्रियालसुद्धा होता मला मदत करायला, तुम्हाला थोडासा दिसला असेल. त्यानंतर कालचा आपला केक आहे त्याला थोडंसं व्यवस्थित करून घेतलं सरळ आणि मग त्याच्यावर आपण डेकोरेशन करायला सुरुवात करूया.
थोडीशी क्रीम लावायची असेल लावू शकता किंवा नाही लावली तरी चालेल. आता व्यवस्थित तो दिसला पाहिजे समोरनं आणि मग त्याच्यावर आपण अशा प्रकारे ही मोठी स्टार नोझल आहे त्याच्याने असे सिम्पल इझी असे राऊंड राऊंड करून घ्यायचं, ते ना छान असं रोजसारखं दिसतं. तर ह्या नोझलला नंबर नव्हतं पण छान अशी मोठी नोझल आहे. दुसरी आपण ड्रेस काढला ती R11 रोज पॅटलची नोझल होती आणि त्याच्यावर बारीक बारीक डिझाईन केली आहे, ती नूर 8 नंबरची नोझल होती. बाकी नंबर असतात नसतात कधी, वेगवेगळे नोझल असतात त्यांना. तर आता बघा छान असं डिझाईन काढून घेतले, जितकी क्रीम होती तितकी डिझाईन काढले छान. त्यानंतर आपण बटरफ्लाय आणलेले ते बटरफ्लाय लावून घेते आणि थोडंसं अजून सुंदर दिसावं त्यासाठी गोल्डन वर्क लावलेला आहे. आणि हे सगळं सामान आपल्याला जिथे केकचं सामान मिळतं तिथे इझिली मिळून जातं. त्यानंतर थोडेसे मोतीसुद्धा घातलेले मी. ते या बार्बीवर थोडंसं गोल्डन डस्ट आहे ते स्प्रेड करून घेते, तर त्याच्याने अजून शाईन येते केकला. आणि नाव वगैरे जे आहे चॉकलेटचंच मी केलेलं, ते फक्त चिटकवायचं होतं. तर अशा प्रकारे आपले दोन्हीही केक तुमच्याबरोबर शेअर केलेले, खूप सुंदर खूप टेस्टी झालेले आणि सगळ्यांना आवडले. तर जरूर ट्राय करा. तुम्हाला जर आवडत असेल घरी केक तयार करणं, फक्त एकच थोडा पसारा होतो खूप जास्त आणि एवढंच. आणि माझ्या हाताला आता सवय आहे त्यामुळे मी करते. तुम्हाला आजचा ब्लॉग आणि केक कसे वाटले हे जरूर कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय.